पुणे येथील श्रीमती काशीनाथ नवले मेडिकल कॉलेज आणि धर्मदाय जनरल हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संप पुकारला असून रुग्णसेवाही बंद करण्यात आली आहे. सहा दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. सर्व रुग्णांना डिस्चार्ज करून इतर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून काशीबाई नवले हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांचे पगार थकीत आहेत. याबाबत या कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटल व्यवस्थापनाशी वारंवार पत्रव्यवहार केला, लेखी व तोंडी निवेदन केले, मात्र हॉस्पिटल प्रशासन त्यांचे पगार देत नसल्यामुळं हे कर्मचारी संतप्त झाले. त्यामुळे गेल्या सहा दिवसांपासून हे आंदोलन सुरू असूनही हॉस्पिटल प्रशासन त्यांची दखल घेत नसल्यामुळं अखेर नाईलाजास्तव त्यांनी संप पुकारण्याचा निर्णय घेतला. दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून सर्व कर्मचारी संपावर गेले. तथापि रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांनी सर्व रुग्णांना इतर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.